थैली घेतली का?
हाय क्रिशिका,
हाय हाय.
कुठे चालली? हं? कुठे आहे ग?
मी बर्थडे शूज आहे.
हम्म, परीच्या लूटचं सामान घ्यायला चाललो आम्ही. हो ना परी?
माझी बॅग, माझी बॅग.
तुझीसाठी बॅग घ्यायची?
हा.
बरं.
मला कोणती बॅग पाहिजे?
तुला कोणती पाहिजे?
रेडवाली.
रेड कलरची?
हा हा हा, आवडते मला रेडवाली.
Okay okay.
हा.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर क्रिशिकाची बडबड ऐकलीच असेल तुम्ही, आम्ही कुठे चाललोय तर. हो, आता आम्ही निघतोय क्रिशिकाचं लूट आणि माझ्या संक्रांतीचं सामान घ्यायला. तर आता हे बघा, क्रिशिकाचं हे स्केटिंग क्लब आहे. मी क्रिशिकाला आणत असते इथे कधी कधी. आणि आता आम्ही निघालोय मार्केटला. तर चला तर आता मी पुढचा व्हिडिओ बघत राहा, कसा वाटतो तो नक्की सांगा. पूर्ण शेअर केलेला आहे. सर्वात आधी आम्ही एका किराणा शॉपला आलो होतो. तिथून आम्हाला तीळ, गूळ आणि पोहे वगैरेचं थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर आधी मी सर्वात आधी तिथेच आली आणि मी थोडंसं मटकी वगैरे बघत होती तिथे. तर हे बघा, मी दाखवते आहे तुम्हाला. इथे सगळे डाळ वगैरे पण छान मिळतात क्वालिटीच्या. तर या शॉपमध्ये आम्ही नेहमी किराणा घेत असतो. तर आधी इथेच आलो किराणा घ्यायला. बघा क्रिशिका आणि तिचे पप्पा सामान सांगत आहे. हे बघा तीळ, मी एक किलो तीळ घेतली होती आणि हा गूळ पावडरचा डब्बा घेतलेला होता सोबत. बाकी खूप स्टीलर सामान होतं थोडंसं. बघा क्रिशिका तुम्हाला सोपचं पॅकेट दाखवते. आता थोडंसं बायका वगैरे येतील तर पानदानामध्ये सोप वगैरे ठेवायला लागेलच, म्हणून सोपचं पॅकेट घेतलेलं आहे. आणि तिला हे सोयाबीन वडी घ्यायची होती, तर छोटीवाली ती पण आम्ही घेतली. आणि बघा नंतर मग मी वाण घ्यायला आली. तर वाणामध्ये पुष्कळ व्हेरायटी होत्या, काय घ्यावं काही सुचतच नव्हतं. खूप छान छान डबे होते. हे डबे पण खूप मस्त होते, त्याला हँडल होतं. हे ॲपल शेपचे डबे होते. छान होतं सगळं. असं क्रिशिकाला तर सगळंच घ्यायचं होतं, ती सगळंच घेऊ, हे घेऊ, ते घेऊ करत होती. बघा खूप छान छान सामान आलेलं होतं. चला तर व्हिडिओ बघत राहा, मी काय घेतलं काय नाही घेतलं ते पुढे सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चला तर तुम्ही पण सांगा माझं वाण कसं आहे, तर आवडलं तर नक्की कमेंट्स करून नक्की सांगा. बघा आता तुम्हाला काय दिसतंय, मी काय आणलं तर एवढं सारं. तर मी आणले आहे झाडा झाडं लावायला कुंडी आणलं. हे बघा क्रिशिका कशी मध्ये मध्ये करते. तिची खूप बडबड सुरू होती की मला खेळायचं आहे कुंडींसोबत. तिला खूप कुंड्या आवडल्या होत्या. बघा किती छान आहे, मी तुम्हाला दाखवते. हा, क्रिशिका बघा कशी करते आहे. तिलाच दाखवू पण नव्हती देत ती, तिला स्वतः खेळायचं होतं. बघा तिने पाडल्या पण त्या सगळ्या कुंडी आणि तिला सगळं त्याच्यासोबत खेळायचं होतं. तर हे बघा मला ह्या दीडशे रुपयेप्रमाणे दीडशे रुपये डझनप्रमाणे या कुंडी मिळालेल्या आहे. खूप छान आहे. एक झाड लावलं तरी प्रत्येकाला खूप उपयोगी पडेल अशीच वस्तू आहे मी वाणात घेतलेली. आणि बघा या सोबतीला हे डबे पण घेतले होते, खूप छान होते हे डबे. मला पण नवीन पॅटर्न वाटला काहीतरी. डब्यांना छान हँडल वगैरे पण होतं, कॅरी करायला पण इझी जातं, ते पण द्या देण्यासाठी खूप छान वाटलं मला.
हाय, चला तर आजचा व्हिडिओ होता आपला shoppingचा. आता आली आहे सगळ्यांची आवडती मकर संक्रांती. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही थोडीशी shopping केली आहे. तीळ, गूळ, थोडासा किराणा वगैरे पण आणायचा होता, ते पण आणलं. आणि परीला ड्रेस पण घ्यायचा होता, पण परीचा ड्रेस घ्यायचा राहून गेला कारण खूप उशीर झालेला आहे. तर आता परीचा ड्रेस घ्यायला जाऊ परत केव्हा तरी. आता उद्या तर हिचे पप्पा चालले चि चंद्रपूरला, तर बघू उद्या नाही तर परवा वगैरे मी जाईल तेव्हा तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेअर करेल. तर आता परीचा ड्रेस, परीचे हलव्याचे दागिने, तिची लूट करायची आहे, तर ते घ्यायचं राहिलं आहे, तर घेऊ आपण ते पण. पण आता जे मला महत्त्वाचं होतं ते मी घेतलेलं आहे. तर आता मी आता लाडू वगैरे करणार आहे, तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल, व्हिडिओ बघत राहा. माझी रेसिपी दाखवते मी लाडूची, कशी वाटते ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल नक्की. चला तर भेटू परत.